भरत दादा, हेलो सिस्टर, कैसे हो आप? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो भैया? बहुत दिन के बाद लाइव में आए. हाय हाय मोनिका, झालं का जेवण? Like done, thank you. जेवलीस का? जेवली का? हो, मी जेवली. तू जेवली का? मी भी ठीक है, मैं भी ठीक हूँ. ओके, खाना हुआ क्या भरत भैया? झालं, माझं झालं. काय स्पेशल केलं आज? मावडी काय करते? मावडी खाली गेली, खेळते. येईल थोड्या वेळानं आता.
शिमला मिरची चपाती, भात, डाळ. अरे वा, छान. तू काय खाल्लं? मी आज मेथीची भाजी खाल्ली. मेथीची भाजी केली होती, चपाती केली होती आणि भात केला होता. चला, पटपट कमेंट करा. कुठे गेले? 17 CC आहे, खाली उतरा बाप्पा. पंख्याचा आवाज येतोय. जास्त येतोय का? थांब, कमी करते मी. हाँ जी, हो गया है खाना. अभी तो मैं कश्मीर में हूँ रहा हूँ, घूम रहा हूँ. अरे बाप रे, कश्मीर गए क्या? अच्छा. CC बोला. हा ना, बोला CC. वरती एवढे टकर मकर नका बघू. 10 CC आहे, बोला. खाली उतरून बोला, पटापट कमेंट करा. विशाखाताई हाय. झालं का विशाखाताई जेवण? हो. चला, पटपट कमेंट करा. CC बोला रे बाप्पा. 13 जण CC वरती, खाली बी बोला थोडेफार. तुमचं झालं का जेवण? हो विशाखाताई, माझं झालं. अभिषेक दादा हाय ताई. हाय अभिषेक दादा, कसा आहेस? खूप दिवसानंतर माझ्या लाईव्हमध्ये आला अभिषेक दादा तू.
बोल, कसं आहे? तब्येत वगैरे कशी आहे तुझी? मोनिका म्हणते, आज अक्षय नाही आला. येईल ग, आता तर चालू केली मी लाईव्ह. आता चालू केली लाईव्ह, येईल. का टेन्शनमध्ये आहात? नाही नाही, टेन्शनमध्ये नाही आहे मी. <laughs> म्हटलं वरती सीसी बसले, खाले केव्हा उतरतील, केव्हा बोलतील, तो विचार करते. अभिषेक दादा म्हणता, मस्त ताई, तू कशी आहे? मी पण मस्त आहे अभिषेक दादा. झालं का जेवण अभिषेक दादा? लाईक डन, 4 नंबर. Thank you विशाखाताई. कोल्हापूरमध्ये आहे का चालू आहे? कोल्हापूरमध्ये आहे, काम चालू आहे. ओके, कोल्हापूरमध्ये आहे. तेच म्हणते, भरपूर दिवस झाले अभिषेक दादा आता लाईव्हमध्ये येत नाही. विसरला की काय बहिणीला? कमेंट करा पटापट. लाईव्हला लाईक करा. कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. नवीन जॉब मिळाला आहे. अरे वा, छान. कॉंग्रॅच्युलेशन अभिषेक दादा तुला. कोल्हापूरमध्येच राहतो का मग आता अभिषेक दादा? म्हणजे इकडे घरी नाही का आता? कोल्हापूरमध्ये जॉब करतो आणि कोल्हापूरमध्येच राहतो का? आभारी आहोत. नाही, येऊन जाऊन करतो. जवळच आहे का कोल्हापूर तिथून मग? येणं जाणं करणं परवडतं का? म्हणजे जास्त लांब नाही का, जवळच आहे का?
बोला रे पटापट पटापट बोला, कमेंट करा. 50 किलोमीटर आहे. जास्त लांब नाही मग जा म्हणजे अपडाऊन करू शकतो आपण, जाणं येणं करू शकतो. अर्धा अर्ध्या तासाचा रन. चला कमेंट करा सीसी वाले, खाली उतरा लवकर लवकर पटापट. अभिषेक दादा हो. काय चाललं मग बाकी? लग्न वगैरे काही पक्क झालं की नाही अभिषेक दादा?
तू बोल, काय म्हणतेस? काय नाही अभिषेक दादा, चालला. लाईव्ह घ्या, चॅनल मोनोटाईज झाला, गुगल पे आला, आता चालू आहे धीरे धीरे प्रोसेस चॅनलबद्दल. झाला आता चॅनल मोनोटाईज झाला आता. गुगल ॲडसेन्स पिन पण आला घरी.